ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे रेणुका देवी यात्रेनिमित्त विविध स्पर्धा जय जवान जय किसान मंडळाच्या वतीनं आयोजन. दत्तवाडचा मानबिंदू जय जवान जय किसान या मंडळाच्या अंतर्गत श्री रेणुका देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या स्पर्धांमध्ये हातात बैल धरून पळणे, मोटरसायकल बरोबर रेडकू पळवणे आणि भव्य मोटरसायकल बरोबर जनरल म्हैस पळवणे इत्यादी स्पर्धा विना काठी व विना लाठी या नियमाप्रमाणे घेण्यात आल्या.
या स्पर्धेचा शुभारंभ श्री रेणुकादेवी यात्रा कमिटीचे अध्यक्ष युवराज घोरपडे, कार्याध्यक्ष सुधाकर गळतगे, पोलीस पाटील संजय पाटील, अभिनंदन पाटील टोपाई व ज्येष्ठ उद्योजक राजगोंडा पाटील सुळकुडे आदी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम, ढाल व निशाण असं बक्षीस देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व खजिनदार, कार्यकर्त्यांसह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.